माझं तुळशी वृंदावन क्लीन करण्याचं काम आणि पाऊस असल्यामुळे ना तुळशीमध्ये जी माती होती ना ती पण खूप सारी वाहून गेलेली होती.
हे बघा कसा डान्स आहे बघा, त्यांच्या बहिणीचं लग्न आहे आणि त्यांनी डान्स आताच सुरू करून दिलेला आहे.
घेतलं मस्त असे अक्षदा बनवायचं काम तुळशीच्या लग्नाकरता. तर कोंगा आहो घेऊन आलेले होते 3 ऊस, की ज्या ऊसाच्या मांडवामध्ये नवरीबाई खूप सुंदर दिसत होती. त्यांनी कोणाचं उभं केलेलं.
हाय हॅलो, तुम्हाला असं वाटतं की आज ब्लॉगच्या स्टार्टिंगलाच हे काय असं तुळशी वगैरे साफ करते वृंदावन. तर आज आहे एकादशी आणि मला लावायचं आहे तुळशीचं मस्त असं लग्न, त्यामध्ये आज आहे तुलसी विवाह. तर मग म्हटलं चला पहिले तुळस वृंदावन हे मस्त असं साफ करून घेऊ आणि त्यानंतर करू रेडी तुळशीला लग्नासाठी छानसं. तर मग आजचा ब्लॉग असाच कंटिन्यू करा, स्किप न करता पूर्ण बघा की आम्ही कशा प्रकारे तुळशीचा विवाह लावतो. तर चला मग आता मी मस्त तुळशीला साफ करून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते.
सुरू झालेलं होतं माझं तुळशी वृंदावन क्लीन करण्याचं काम आणि पाऊस असल्यामुळे ना तुळशीमध्ये जी माती होती ना ती पण खूप सारी वाहून गेलेली होती. त्यामुळे आज मला माती वगैरे पूर्णपणे छान करायचं आहे माझ्या वृंदावनला. आणि बहीण आलेली होती माझी, जी कालच आलेली होती, कारण तिला बरं नव्हतं, मग आलेली होती डॉक्टरकडे. तर मी तिला थांबवून घेतलेलं की आपण उद्या तुळशीचं लग्न लावूया. आता एकादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत हे तुळशीचे लग्न हे लावली जातात, पण ह्यावेळेस मी ठरवलेलं की पहिल्याच दिवशी तुळशीचं लग्न लावायचं, कारण मुलांना सुट्टी पण होती आणि नंतर माझं जमलं पण नसतं आणि जर तुळशीचं लग्न लावलं नसतं तर मलाही करमलं नसतं. आता गेलं 3 वर्ष मी कंटिन्यू तुळशीचं लग्न लावते आणि मला पण आवडतं असं, म्हणजे मुलांना पण काहीतरी शिकायला भेटतं आणि त्यांनाही कळतं की आपल्याकडे काय सणवार असतात किंवा कुठल्या एकादशीचं पौर्णिमेचं काय महत्त्व असतं. त्यामुळे माझं हे सगळं चालू असतं. तर आणि इकडे ना रस्ते नसल्यामुळे खूप सारं घाण आहे आणि तरी मी साफसफाई ही नेहमी ठेवतच असते. तर असं काही माझं काल दुपारपर्यंत बाहेरचं सगळं क्लीन झालेलं.
बघा आता वाजले 5:30. काय रे मला बोबडी कॅमेरा चालू केला का तेव्हा त्याला काका असतं काय. हे बघा कसा डान्स आहे बघा, त्यांच्या बहिणीचं लग्न आहे आणि त्यांनी डान्स आताच सुरू करून दिलेला आहे. ओ बापरे, ओ बापरे.
तर वाजले 5:30. तुळशी वगैरे मस्त साफ वगैरे सगळं झालेलं, पण बघा ऐन 5:30 वाजता बाहेर सगळं ओलं झालेलं आहे. आता ते कोरडं झालं तर अतिउत्तम होऊन जाईल, कारण शिवाय थोडा आवाज कमी, कारण आहे ना पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे थोडासा पाऊस झालेला आहे. तर बघूया कसं होतंय माझ्या तुळशीचं लग्न. पण लग्नाच्या आधीच त्यांची झालेली आहे इथं मस्ती सुरू आणि इकडे सुरू झालेला आहे स्वयंपाक. स्वयंपाकात आता आम्ही काय काय बनवतो ते मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल, पण पहिले आता स्वयंपाक करून घेतो, त्यानंतर तुळशीला साडी नेसवतो आणि तुळशीला कसं रेडी करतोय आम्ही तेही बघायला अजिबात विसरू नका आणि ब्लॉग स्किप न करता पूर्ण बघा. चला मग असाच कंटिन्यू राहा.
सगळं काही क्लीन वगैरे झाल्यावर चालू झालं आमचं स्वयंपाकाचं काम. आणि एकीकडे स्वयंपाक चालू असतानाच दुसरीकडे सिस्टरने घेतलं मस्त असे अक्षदा बनवायचं काम तुळशीच्या लग्नाकरता. तर कुंकू आणि हळद यांचं मिळून खूप छान अशा अक्षदा तिने बनवलेल्या आणि मस्तपैकी एका कपड्यावर तिने ते वाळत ठेवलेल्या. आणि पाऊस तर अजिबात विचारूच नका, इतका पाऊस होता काल. पण आम्ही ठरवलेलं पाऊस येऊ काही काय येऊ, तुळशीचं लग्न हे लागलंच पाहिजे. मग अक्षदा वगैरे बनवून झाल्या आणि त्यानंतर घेतली आम्ही आमची नवरी बाई नटायला. तर नवरी बाईला आम्ही मस्तपैकी अशी छान साडी विअर करत होतो. आणि माझं मध्ये काम चालू असतानाच मी तिला म्हटले की तू बाहेर तुळशीला साडी वगैरे घाल, तोपर्यंत मी मधला स्वयंपाक आवरून घेते. आणि बहीण असली की कामाला एक प्रकारची हेल्पच असते, त्याच्यामुळे सगळ्या जवळ असल्याचा पण मला एक फायदा आहे की सगळे सण वार एकदम छानपणे पार पाडतात. आणि ती बघा किती मस्त अशी तुळशीला साडी घालते, म्हणजे किती ते डोकं लावावं लागतं तुळशीला साडी घालण्यासाठी सुद्धा. आणि तिचं असं आहे की तिला जोपर्यंत वाटत नाही की हे परफेक्ट आहे तोपर्यंत ते सोडणारच नाही. आणि तिचं असतं की ती मग किती वेळा का रिटेक होईना, पण ती पूर्णपणे व्यवस्थित आणि परफेक्टच करणार. मग मी आणलेली होती चुनरी, पण ती नेमकी छोटी झालेली तुळशीला, पण कशी बशी ती आम्ही ॲडजस्ट केली. त्यानंतर मस्त असं तुळशीला लावत होतो आम्ही कंबरपट्टा. आणि शक्यतो जेवढं तिला सजवता येईल ना तुळशीला तेवढं आम्ही सजवतच असतो. आणि छानही वाटतं की कधीतरी असं काहीतरी करायला. आणि जी तुळस ती आपल्या दारात असते, तिचं वर्षातून एकदा गोड कौतुक तर आपण केलंच पाहिजे. त्यानंतर मग मस्त असे हार तिला आम्ही घातलेले, 2-3 हार तिला घातलेले, एक कंबरपट्टा लावलेला, नंतर कानातले नथ, एवढं सगळं घातल्यावर इतकी सुंदर दिसत होती तुळशी, तर तुम्ही कल्पना पण करू शकणार नाही.
आणि याच्या सगळ्यांमधून आहे ना मुलांना पण शिकायला भेटतं. मुलं पण असे बघत असतात की मम्मीचं काय चाललेलं आहे किंवा तुळशीचं लग्न आहे. आणि जेव्हा असे कधी सिरियल लागतात ना ऐतिहासिक, की ते मला विचारतात, मम्मी ते असंच होतं, हे असंच तर होतं. त्याच्यामुळे ना मी सगळं काही करतच असते. आणि ही फायनली आमची नवरीबाई रेडी झालेली. बघा किती सुंदर दिसते. फक्त हार आणि कंबरपट्टाच तिला लावलेला, तरी एकदम छान अशी मस्त दिसत होती. तर कसे वाटते नक्की कमेंट करा.
झाली मी मस्त अशी रेडी. आणि इकडे आहे माझी तुळस की जी पण छान अशी सजलेली आहे. आता बघू थोड्याच वेळात सुरू होईल सगळं. आणि इकडे माझे कार्टून लोळताय गाढवासारखे. चला मग असाच ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघा तुळशीचं लग्न.
माझी नवरीबाई तर नटली होती आणि खूप छानही दिसत होती. त्यानंतर लग्नासाठी लागतो तो मांडव. आणि हा जो ऊस आहे तो आमच्याकडनं उभा राहतच नव्हता, सारखा पडूनही जात होता. आम्ही शेवटी थकलो आणि त्यानंतर मदतीला आला तो भाऊ आणि त्याने मस्त असा मांडव आम्हाला बांधून पण दिला आणि छान असा उभा पण करून दिला. आहो घेऊन आलेले होते 3 ऊस, की ज्या ऊसाच्या मांडवामध्ये नवरीबाई खूप सुंदर दिसत होती. तर असं काही काल आमचं चाललेलं होतं. तर कसं वाटते तुम्हाला नक्की कमेंट करा आणि काही राहिलं असेल तर तेही मला नक्की सांगा, काही चुकलं असेल तेही मला नक्की कमेंट करा. तर तुम्ही पण काल तुळशीचं लग्न लावलं का तेही मला नक्की सांगा आणि कसं वाटतंय तेही कमेंट करा.
हे बघा आज आहे तुळशीचं लग्न. तर बघा केवढी सारी वरळी मंडळी आलेली. सगळ्यात महत्वाची काम करणारी, कोणतं काम, फटाके फोडायचं. आणि इकडे सगळे जण आलेले, मस्त बसलेले. आणि हे आहे मुलीचे वडील की जे खूप लेट करताय लग्नासाठी. आणि आम्ही सगळे इथं रेडी होऊन बसलेलो आहे. तर असाच ब्लॉग कंटिन्यू करा. आता होणार आहे तुलसी विवाह. तुम्हाला काय बोलायचंय का? अरे बोला की. जय महाराष्ट्र. चला.
फायनली सगळी तयारी झाली, आहो पण आले आणि आज ते वेळात वेळ काढून लवकर आलेले होते, कारण लावायचं होतं आम्हाला तुळशीचं लग्न. तर छान असं वाटत होतं. आणि माझे कार्टून आहे की जे खूप सारे आगाऊ आहे, इतकी त्यांची मस्ती चाललेली होती आणि त्यात तो पाऊस अजिबात थांबायचं नाव घेत नव्हता. पण नशीब चांगलं की काल तो संध्याकाळी थोडाफार तरी थांबला आणि त्याने आम्हाला छान असा कार्यक्रम करू दिला. आणि पाऊस असल्यामुळे सगळीकडे ओलंच ओलं होतं, नाहीतर आहे ना सगळी मंडळी जी असतात ना वऱ्हाड मंडळी मस्त अशी मागे बसतात, छान असं पूर्ण पॅसेज भरलेला असतो. पण यावेळेस सगळे उभे होते आणि इकडे तिकडे थोडेफार बसलेले होते.
तर असं काही आमचा काल कार्यक्रम चाललेला होता आणि तुम्हाला कसं वाटते तेही मला नक्की सांगा. आणि इथे चाललेला होता आता आम्हाला आमचा बाळकृष्णाला हळद लावायचा कार्यक्रम. आणि पहिले बाळकृष्णाला हळद लावून घेतली, त्यानंतर तुळशीला पण आम्ही हळद लावलेली. आणि इथे बाळकृष्णाला हळद लावून झाल्यानंतर त्याला मस्त असं स्वच्छ केलं, छानसे कपडे परिधान केले आणि त्याला आसनावर स्थापन केलं. तर ब्राह्मण नसताना पण आम्ही आमच्या आमच्या सोप्या पद्धतीने पूजा ही करत असतो आणि छान पण होत असते. म्हणजे दरवेळेस ब्राह्मणच असावा असं नाही, आम्ही पण स्वतः मनाने हे करत असतो. तर तुम्हाला कसं वाटते ना मला तेही नक्की सांगा. तर मी तुम्हाला सारखं असं म्हणते कारण आपण जर एखादा व्हिडिओ बनवला ना की त्यात काही ना काही चूक असते किंवा काही प्रॉब्लेम येतो किंवा काही चुकीचं झालेलं असतं, तर लोक हे कमेंट करतात आणि त्या कमेंटमुळे मला नेक्स्ट टाईम ते सुधारता येईल. आणि माझा हा फर्स्ट ब्लॉग आहे तुळशीच्या लग्नाचा, कारण इथून मागे 3 लग्न माझे तुळशीचे झालेले, पण तेव्हा ब्लॉगिंग ही चालू नव्हती. आणि त्यानंतर इथे सुरू झालं आमचं तुळशीला हळद लावण्याचं काम. आता तुळसबाईला पण आम्ही मस्त अशी हळद लावलेली आणि छान दिसत होती. आणि मग सगळे म्हटले की तिला थोडं पाणी करून हळद लाव असं. मग मी हळद आणि थोडं पाणी मिक्स केलं आणि मस्त असं तुळशीला हळद लावली. त्यानंतर आम्ही तिला तिचे दागिने, मुंडावळ्या वगैरे असं सगळं काही मस्त घातलं. त्यानंतर मंगळसूत्र, बांगड्या, जोडवे, पूर्णपणे मी जेवढं लागतं तेवढं सगळं आणलेलं. आणि छान अशी माझी तुळस पण मस्त अशी दिसत होती. आणि म्हणजे बोलूच शकत नाही आहे मी, मला एवढं छान असं वाटत होतं काल सगळं. आणि एवढं याच्यातून ना मुलं काहीतरी शिकतात, मुलांना कळतं की आपली आई काही ना काही करते आणि प्रत्येक करण्यामागे काहीतरी कारण आहे की जे मी मुलांना सांगत असते, त्यामुळे मस्त वाटतं. आणि असं आहे की काही ना काही वर्षभरात कार्यक्रम आपण हे केले पाहिजे, जेणेकरून आपल्याला पण पॉझिटिव्हिटी राहते आणि मन प्रसन्न राहतं. आणि थोडंसं आपल्या डेली रुटीनमधून आपण काहीतरी वेगळं केलं ना की आपलं मन पण फ्रेश राहतं आणि म्हणजे आपण वेगळं फील पण करतो, म्हणजे असं बोरिंग वाटत नाही किंवा कंटाळा आल्यासारखं वाटत नाही. थोडंफार डेली रुटीनमधून थोडं असं वेगळं केलं पाहिजे. ताण पडतो, काम वाढतं, मान्य आहे, पण सगळ्या रूढी परंपरा केल्या पाहिजे. जर आपण केलं तर आपली पुढची पिढी करणार, असं माझं मत आहे. आणि मी जर हे तुळशीचं लग्न जेवढ्या वर्ष माझ्याकडनं शक्य होणार आहे तेवढं मी करणार आहे, जेणेकरून मुलांना पण समजेल आणि माझ्या पुढची जी माझी पिढी असेल माझ्या घराची ती पण ते करत राहील. पण मग इथे तुळशीचं लग्न लावण्याच्या आधी जेवढ्या बाया आल्या होत्या त्यांनी मस्त अशी तुळशीची आणि बाळकृष्णाची पूजा करून घेतली आणि त्यानंतर सुरू होणार होते ते मंगलाष्टक. आता मंगलाष्टक म्हटले की थोडी कॉमेडी वगैरे चालते, मुलांना लाज वाटते. दरवेळेस माझा शिवाय उभा राहतो बाळकृष्ण घेऊन, पण ह्यावेळेस आम्ही बिल्डिंगमध्ये समोर असणारच आहे की मी त्याला भाऊ मानते आणि त्यांनी सगळ्यांनी त्यालाच उभं केलेलं.
आणि माझा शिवाय तर एवढा आगाऊ आहे ना, त्या आरतीमध्ये जय देव जय देव इतका जोर जोरात ओरडत होता की आम्हाला हसू पण कंट्रोल होत नव्हतं. शेवटी इथे सुरू झाली होती तुळशीची आरती. मी सगळं म्यूट केलेलं आहे कारण मला माहीत नाही कॉपीराईट येईल किंवा नाही येणार, पण त्यापेक्षा म्हटलं म्यूट केलेलंच बरं. मग इथे फायनली तुळशीची आरती पण आम्ही केलेली. तर ऑल ओव्हर असा मस्त विवाह सोहळा संपन्न झालेला आणि सगळे आनंदी खुश मस्त एन्जॉय हे करत होते. आणि काल होतं माझं घर असं दिसत. सगळेजण वराड मंडळी गेल्यानंतर मी एक फायनली बाहेरचा व्हिडिओ घेतला की किती छान असं वाटतंय घर, बाहेर तुळसचं लग्न आणि सगळे माझे नातेवाईक खूप सारे मध्ये होते, अर्धे बाहेर होते कारण बाहेर चालू होतं फोटोशूट. काही असू द्या, फोटो काढले नाही तर अजिबात शक्यच होणार नाही आणि फोटो ही आपल्यासाठी एक मेमरी असते. आणि इकडे चालू होतं बाहेर फटाके फोडायचं काम. तुळशीचं लग्न आणि फटाके वेगळंच कॉम्बिनेशन आहे, असं वाटतं की नाही लग्न झालंय घरात. तर असं इथे मस्त फोटो वगैरे सगळ्यांनी छान छान क्लिक केले, एन्जॉय केला आणि मस्त असे सगळे हॅप्पी हॅप्पी होते. आणि लग्न झालं, लग्न लागलं की आपल्याकडे नेहमी असतो जेवायचा कार्यक्रम, की जो आपण म्हणतो की जेवण झाल्याविना कोणीच जाऊ नये, तर ते काय आता माझ्याकडे होणार होतं. आम्ही स्वयंपाक हा करून ठेवलेला होता आणि नंतर आम्ही फायनली सगळे बसलो जेवायला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. जर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवर जे पहिल्यांदा आलेले तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.